एक मोटारसायकल आणि एक फोर व्हीलर यांचा अपघात झाला आहे आणि त्या ठिकाणी भांडणाला सुरुवात झाली. इथं फोर व्हीलर मधले लोक त्या टू व्हीलर वाल्यांना मारतायत. एरवी आपण पाहतो
काय चाललंय?
रस्त्यावर कुठला काही अपघात झाल्याच्या नंतर स्थानिक लोक सुद्धा कुठलाही विचार न करता त्या वाहनधारकांना मारतात. अपघात झालेला आहे, वाहनधारकांमध्ये आपापसात भांडणं सुरू झाली आणि रस्त्याने पोलीस चाललेले आहेत आणि ते पोलिसांनी त्यांना अडवलं आणि दोघांच्याही विचारलं, दोघांनाही विचारलं, तुझी काय अडचण आहे, तुझी काय अडचण आहे. मग त्यांनी सांगितलं की आमचा अपघात झाला, या फोर व्हीलरवाल्यांनी आम्हाला धक्का दिला आणि आम्ही पडलो. मग ते पोलीस प्रत्येकाजवळ लायसन्सची मागणी करतात.
तुला आहे ना गाडी चालवायला आहे ना सावकाश जायचं, सावकाश. तुला मोटरसायकल रस्त्यात ठेवायचं, समोर गाडी आली बघायचं. तू बघत नाही गाडी, हा? मग तुझ्यामुळे नुकसान होतो काय? तो गाडी चालवायला सावकाश जायचं, सावकाश. तुझ्या गाडी ना पुढं गाडी आली समोर बघायचं, सावकाश जायचं. हा, गप.